नमस्कार. पालकांना समजावं की हे लोक कशा पद्धतीनं पालकांना फसवत आहेत. अजूनही ती फसवणूक सुरूच आहे हे दाखवण्यासाठी म्हणून तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ पाठवतो आहे. आज 28 जानेवारी आहे आणि आज हे रेकॉर्डिंग मी करतो आहे. या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं, व्हॉट्सअप तुम्हाला दाखवतो, तर हे व्हॉट्सअपला आपण हा नंबर पाहतोय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा मोबाईल नंबर आहे 7499069072. या नंबरला इथे एक तुम्हाला फेसबुक पेज अटॅच केलेलं दिसतं आहे, 758 लाईक्सवालं सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा पेजचं. तर ह्या आपण पेजवर जाऊया. हे ते पेज आहे. या पेजवरची तुम्ही माहिती वाचली. इथं एक व्हॉट्सअपला नंबर अटॅच आहे. या ठिकाणी तुम्हाला फेसबुक पेजचं आयकॅनची तुम्हाला माहिती दिसते. इथं माझा म्हणजे नवनाथ देशमुख यांचा तुम्हाला फोटो दिसतो आहे. अनुष्का जिरा पहिली आली होती तिचा फोटो दिसतो आहे. आयकॅनची माहिती दिसते. आता गंमत पहा, या ठिकाणी व्हॉट्सअप डायरेक्ट इन्क्वायरी होते. समजा मी इथे इन्क्वायरी केली तर ही इन्क्वायरी जाते कुठं? प्रियंका गजानन गोरे यांच्या नंबरला. बरं, इन्क्वायरी जाताना त्यात अगदी नवनाथ देशमुख यांचा फोटोही दिसतो आहे, आयकॅनचा लोगो दिसतो आहे, सगळी माहिती दिसते. अशा पद्धतीने या फेसबुक पेजच्या सगळ्या इन्क्वायऱ्या तिथं जात आहेत. आणि हे आजच जात आहेत का? तर नाही आहे. हे यांना मेमध्ये काढून टाकलेलं आहे. तेव्हापासून आज फेब्रुवारी आहे, म्हणजे जवळजवळ 7-8 महिने होऊन गेले, तरीसुद्धा 8-9 महिने झाले, ही फसवणूक अजून चालूच आहे की आयकॅनच्या नावाने इन्क्वायरी घ्यायच्या, आपल्या क्लासचं नाव सांगायचं नाही, आयकॅनमध्येच आम्ही आहोत आणि आयकॅनचंच नाव सांगायचं आणि त्या पद्धतीने ॲडमिशन करून घ्यायची. तुम्ही अगदी म्हणाल की नाही हे काय फेसबुक पेजला आम्ही त्यांचा नंबर ॲड करू शकतो, पण ते पेज स्वतःच्या व्हॉट्सअपला दुसरं कोणी ॲड करू शकत नाही, ती व्यक्ती स्वतः ॲड करू शकते. हे अटॅच आहे या फेसबुक पेज, पालक लगेच पाहू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला ना, तुम्ही स्वतः त्या नंबरला जा किंवा तुम्हाला फेसबुक पेजला जा, तिथं तुम्हाला गेल्यानंतर तुमची इन्क्वायरी कुठल्या नंबरला जाते बघा आणि त्याला अटॅच कुठले पेज आहे ते बघा. मग तुमच्या लक्षात येईल की अरे हे अजूनसुद्धा ह्यांचं सुरूच आहे, की हे थांबलेलं नाही आहे. इव्हन आपण गुगलवरती जाऊया. या ठिकाणी ICan training institute Talegaon आपण टाकूया. जी बिल्डिंग तळेगावची पहिली आयकॅनची होती तीच दिसते. तुम्हाला ॲड्रेस दिसतोय, समर्थ पॅलेस, यशवंत नगर, तळेगाव. कुणासाठी? आयकॅन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटसाठी. वेबसाईट पाहूया. आयकॅनचा इन्स्टिट्यूटचा लोगो आणि ही आयकॅनची वेबसाईट, बरोबर. फोटोज आपण इथले पाहूया जे आयकॅनसाठी वापरलेत. हे आयकॅनचे फोटोज आणि इथं अजूनसुद्धा या पद्धतीनं जाहिराती सुरू आहेत. आयकॅनचा लोगो, गजानन गोरे नाव वापरून. म्हणजे आज ती व्यक्ती 6वा महिना जेलमध्ये आहे, पण आयकॅनच्या नावानं जाहिराती मात्र थांबलेली नाही आहेत. हे आपण गुगलवर पाहिलं. जसडायलला पाहूया एकदा. जसडायल म्हणून कंपनी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसडायलवरती सुद्धा इतर पेड ॲडव्हर्टाईज करावी लागते. तुम्ही पाहू शकता इथं कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला आहे. कुणाचा दिला आहे? आयकॅनचा. आयकॅनचा ॲड्रेस देऊन जसडायलवरती सुद्धा हे बघा, Gajanan Dattatray Gore, contact number, ICan ट्रेनिंगचा logo, trademark सगळं वापरून जसडायलवरती जाहिरात सुरू आहे. हे आजच्या डेटचं आहे. वर्क इंडिया, वर्क इंडियालासुद्धा ज्या काही टीचरसाठी ॲड केलेल्या होत्या त्या अजून तशाच आहेत की इथून तुम्ही अजूनसुद्धा ॲड त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केला तर आयकॅनसाठीच म्हणून सांगणार का. जॉब इन्फो, म्हणजे अजून काय थांबलं आहे तर काहीसुद्धा थांबलेलं नाही आहे. आयकॅन इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटसाठीच अजून ते रिक्रुटमेंट आयकॅनच्या नावानं करतायत. सगळे फोटो वगैरे तिथं वापरले ते सगळे आयकॅनचे. अशा पद्धतीनं जाहिराती अजूनही सुरूच आहेत. अगदी फेसबुकवर जरी आपण पाहिलं, हे फेसबुकचं page, ICan institute Talegaon Pune, contact number, हे आयकॅनच्या डिटेल्स, कुणाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे तो त्यांचाच आहे. त्या ठिकाणी माहिती लावलेली आहे. हे कॉन्टॅक्ट नंबर, आयकॅनचा लोगो वगैरे सगळं याच्यावरती.
कुणाच्या नावाने? दत्तात्रय गोणे. म्हणजे ह्या गोष्टी अजूनही थांबलेल्या नाही आहेत, ह्या गोष्टी अजूनही अशाच सुरू आहेत. यूट्यूब घ्या तुम्ही, यूट्यूबलासुद्धा जो त्यांनी चॅनल काढलेला आहे त्या चॅनलवरती आयकॅनच्या मुलांचे जसे तसे व्हिडिओज, आयकॅनचे लोगो तसंच आहे लोगो, आयकॅनच्या प्रोग्रॅममधले व्हिडिओ ज्यात आयकॅनचे ब्रँच ओनर बाकीचे दिसत आहेत, आयकॅनचा लोगो आहे, ते सगळं काय त्या ठिकाणी टाकले. म्हणजे हे आज 6 महिने होत आले, ती व्यक्ती जामीन नाही आहे म्हणून जेलमध्ये आहे, पण बाहेर जे सुरू आहे त्यांचं ते थांबलं आहे का? तर नाही थांबलेलं. ते जर थांबलं असतं, हे अशा पद्धतीने जर ते जाहिराती करत बसले नसते, लोकांना फसवत बसले नसते, तर कधीच हे झालं असतं. आम्ही हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की सर अजूनही आमची त्याच पद्धतीनं फसवणूक सुरू आहे, अजूनसुद्धा आमचे फोटो, माझा फोटो वापरून अजून जाहिरात करतायत, आयकॅनचा लोगो, आयकॅनचे स्टुडंट. सो हे आज मुलं एक्झाम देत आहेत, सो मुलांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून त्यानंतर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी टाकतो आहे. आणि ह्या मात्र इथून पुढे आम्ही अगदी व्यवस्थित पालकांच्यापर्यंत पोहोचवणार की इथून पुढे आयकॅनच्या नावानं कुणाची फसवणूक होऊ नये. Thank you.